नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या Direction Career Academyच्या प्लॅटफॉर्मवर मी निलेश फुले तुमचे स्वागत करतो. आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलाय, जे तुम्हाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवर, तुम्हाला युट्यूबवर, इंस्टाग्रामवर त्याची काय भेटली आहे, अपडेट भेटली आहे. म्हणजेच काय, तर ऑपरेशन सिंदूर, जे आपल्या भारतीय लोकांनी म्हणजेच माननीय नरे-, नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ऑपरेशनला कोणतं नाव दिलं आहे, ऑपरेशन सिंदूर. मग ऑपरेशन सिंदूर नाव द्यायच्या मागचं कारण काय, आपले जे भारतीय लोक होते जे काश्मीरमध्ये एक टुरिस्ट म्हणून गेले होते, काहीतरी पाहण्यासाठी गेले होते, त्यांना स्वतःचा धर्म विचारून त्यांनी काय केलं, त्यांची हत्या केली आणि बेमुराद त्यांचा गोळीमार करून काय केली आहे, त्यांची हत्या केली आहे विद-, अं, विद्यार्थी मित्रांनो. तर म्हणून आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ऑपरेशनचं नाव ठेवलं आहे ऑपरेशन सिंदूर. मग ऑपरेशन सिंदूर मध्ये काय केलंय त्यांनी, सकाळी सकाळी म्हणजे स-, रात्रीच्या, अ, वेळी, म्हणजे रात्री रात्र असताना, अंधार असताना, आपण सगळे झोपेत असताना पाकिस्तानची काय उडवली आहे, झोप उडवली आहे. तर बघा, पाकिस्तानची झोप म्हणजे काय उडवली, त्यांच्या नऊ छावण्या, नऊ छावण्या काय केल्या विद्यार्थी मित्रांनो, उद्ध्वस्त केल्या आहे आणि आतंकवाद्यांचा काय केलाय, खात्मा केला आहे. हे प्रत्युत्तर आपल्या भारत देशाने कोणाला दिलाय, पाकिस्तानला दिलाय. बाप तो बाप रहेगा हा कन्सेप्ट त्यांनी म्हणजे आपला भारत हा खरंच बाप आहे त्यांनी दाखवून दिलं. एक संयमाची गोष्ट असते, परंतु जर बिनजाणून बिन चुकून जर आपल्या अंगावर कोणी आलं, त्यांना लक्षात असताना जर आलं, तर त्यांना प्रत्युत्तर कसं द्यायचं हे आपल्या भारत देशाकडून खरोखर बाहेर देशांनी शिकायची काय आहे गरज आहे. चला आपण आता आपल्या मुद्द्याकडे वळू. आपला मुद्दा कोणता आहे, ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर मध्ये नऊ छावण्या पाकिस्तानच्या कोणी उडवल्या आहे, आपल्या भारतीय सेनांनी म्हणजे वायुदल, नौदल आणि सेना दल यांनी तीनही दलांनी कामगिरी केली आहे. त्यामध्ये बहावलपूर, आता हे बहावलपूर जे आहे याचं विशेष काय, बहावलपूरचं म्हणजेच प-, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजे पाकिस्तान लोकांनी, पाकिस्तानी लोकांनी, आतंकवादी लोकांनी जे आपल्या भारताचा भाग आहे त्यांनी काय केलं, त्यावर अतिक्रमण केलं आहे. अशा भागातला हा बहावलपूर नाही, हा बहावलपूर कुठला आहे, तर हा पाकिस्तान मधला आहे. म्हणजेच आपल्या भारतीय लोकांनी पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय रेषा ओलांडून या बहावलपूरवर काय केलाय विद्यार्थी मित्रांनो, हमला केलाय. त्यानंतर मुरीदके, त्यानंतर कोणता गुलपूर, त्यानंतर लष्कर कॅम्प सवाई, त्यानंतर बिलाल कॅम्प, त्यानंतर कोटली, त्यानंतर बर्नाला कॅम्प, त्यानंतर सरजाल कॅम्प आणि त्यानंतर मेहमुना कॅम्प. या सर्व कॅम्पसचे त्यांनी काय केलाय, उद्ध्वस्त केलाय. विद्यार्थी मित्रांनो, आतंकवादी, आतंकवाद्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं ते आपल्या भारतीय सेनांनी दाखवून दिलं आहे. नवी दिल्ली, भारताने केलेल्या मध्यरात्री हल्ल्यानंतर पाकिस्तानी शहबाज शरीफ यांची काय उडाली, झोप उडाली. आता शहबाज शरीफ कोण, म्हणजे पाकिस्तानचे काय प्रधानमंत्री, त्यांनी त्यांची काय उडाली, झोप उडाली. विद्यार्थी मित्रांनो, कशी झोप उडणार नाही, कारण की आपल्या नरेंद्र मोदी साहेबांची पण काय उडाली होती, झोप उडाली होती. ज्या वेळेस काश्मीरमध्ये नि-, ज्याचे काहीच गुन्हा नाही, जे एक फॅमिलीचा आनंद घेण्यासाठी कुठे गेले होते, काश्मीरमध्ये गेले होते, स्वतःच्या फॅमिली सोबत गेले होते, कोणी कपल होते, कोणी काय होते, त्यांची निर्घृणपणे काय केली आहे, हत्या केली आहे.
आपल्या भारताने दहशतवादाविरुद्ध मोठी कारवाई करत मंगळवारी म्हणजेच काल रात्री त्यांनी काय केलं आहे, त्या सुमारास म्हणजेच किती दहशतवादी ठिकाणे काय केली आहे, उद्ध्वस्त केली आहे. या ऑपरेशनला सिंदूर नाव देण्यात आले. त्याच्या मागचं कारण तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं की कितीतरी आई बहिणींचे काय उजळले आहे, सिंदूर उजळले आहे. त्यानंतर आतंकवादी कोण, महसूद अझर आणि जहसद महमद याची पण झोप उडाली आहे. आतंकवाद्यांची झोप उडणे म्हणजे सोपी गोष्ट नाही, क्योंकि आतंकवादी की प्रेम कहाणी नाही होती असं म्हणतात. परंतु अझर महसूद यांनी असं म्हटलं आहे, कारण आतंकवादी मी मेलो असतो तर चाललं असतं, पण माझ्या फॅमिलीला काय झालं असतं, म्हणजे याच्यावरून समजतं का आतंकवाद्याला पण काय असतं, इमोशन्स असतात विद्यार्थी मित्रांनो, पण त्याची पण झोप उडवायचं काम आपल्या कोणी केलाय, भारत देशाने केलाय. आता ऑपरेशन सिंदूरची वैशिष्ट्ये काय, आपल्या भारताने ऑपरेशन सिंदूरला रचलं कसं, त्यामागचा इतिहास पाहू आपण. ऑपरेशन सिंदूरची वैशिष्ट्ये पाहतात पाक रडार यंत्रणेला कळू न देता, म्हणजेच आपल्या देशामध्ये जर एखादी मिसाईल जर येत असेल तर हे लगेच कळतं आपल्याला की आपल्या देशावर कुठून तरी काय होणार आहे, हमला होणार आहे. मग हमला होणार आहे हे आपल्याला जसं समजतं तसेच प्रत्येक देशामध्ये सुद्धा काय आहे, कुठे ना कुठे काय बसवलेलं आहे, इंडिकेटर बटन बसवलेला आहे की ते माहीत पडून जातं. परंतु पाकिस्तान रडारला माहीत न होता आपल्या भारत देशांनी त्यांना कळू न देता त्यांच्यावर काय केलाय, हल्ला केलाय. त्याचप्रमाणे भारताने दहशतवादी उड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानची काय केली आहे, छाननी केली आहे. त्यांना काहीच माहित नाही झालं, तिकून गोळीबार झाला. ज्यावेळेस आपल्या भारत देशांनी म्हणजे काय आपल्या सैनिकांनी त्यांच्यावर काय केलं आहे, अटॅक केला आहे, त्यावेळेस पाकिस्तानकडून सुद्धा आपल्या भारत देशावर काय झाली आहे, फायरिंग झाली आहे. त्यामध्ये तीन भारतीयांचा काय झालाय, मृत्यू झालाय विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पाक पाकमध्येच नव्हे तर पाकिस्तानमध्ये जे काही तुम्हाला मी सांगितलं स्टार्टिंगला म्हणजे काय, बहावलपूर ते पाकिस्तान मधलं असले त्यांची छावणी होती, ते सुद्धा आपल्या ऑपरेशन सिंदूर म्हणजे सैनिकांनी काय केली आहे, उद्ध्वस्त केली आहे. त्यानंतर दहशतवादी अड्ड्याची माहिती अचूक होती, म्हणजे त्यांना सर्व काही होतं माहित होतं, म्हणजे पाकिस्तानमध्ये काय होणार आणि कुठे आपल्याला परफेक्ट वार करायचा आहे हे सुद्धा त्यांना माहित होतं. अशा प्रकारचं आपलं ऑपरेशन सिंदूर. आता तुम्हाला आपल्याला समोरची माहिती काय पाहिजे, आपल्याला करंट अफेअर पाहायचं आहे, आपल्याला याबद्दल करंट मुद्द्यावर काय विचार, या ऑपरेशन मध्ये कोणती कोणती यंत्रणा वापरण्यात आली, माहिती कोणती पाहायची आहे की आपल्या भारतीय भारतीयांनी कोणते मिसाईल वापरले, हे आपल्याला करंट अफेअरला विचारणारा मुद्दा आहे. तर scalp cruise missile, scalp cruise scalp cruise cruise missile आणि हा झाला आपला एक. त्यानंतर दुसरं मिसाईल वापरला आहे हॅमर मिसाईल, त्याचं नाव काय आहे आपलं, Hammer missile. आता याचं विशेष काय, याचं विशेष काय, हे मिसाईल म्हणजेच कोणता आपण गोष्ट कशाची करत आहे, स्कॅल्प क्रूज मिसाईलची. तर लक्ष द्या, हे मिसाईल युक्रेनमध्ये स्टॉर्म शॅडो म्हणून ओळखले जाते. कशामध्ये? युकेमध्ये स्टॉर्म शॅडो म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे हे फ्रेंच ब्रिटिश लांब पल्ल्याचे हवेतून जमिनीवर मार करणारे काय आहे, मारा करू शकणारे काय आहे, मिसाईल आहे. त्यानंतर European defence company M B D N यांची एम बी डी एन म्हणजेच एम बी डी एन यांनी काय केलं, याची निर्मिती केली आहे व भारताच्या छत्तीस राफेल विमानाचा हा काय आहे, भाग आहे. हे झाली आपली कोणती स्कॅल्प क्रूज मिसाईल. त्यानंतर कोणती मिसाईल आहे आपल्या, हॅमर मिसाईल. हॅमर मिसाईल विरुद्ध हॅमर हॅमर मिसाईल जर हॅमर मिसाईल बद्दल जर आपल्याला पाहायचं असलं तर काय आहे, ही फ्रेंच संरक्षण कंपनी सक्र्यानन विकसित केलेली काय आहे, मध्यम पल्ल्याची आहे. त्यानंतर अचूक निर्देशित हवेतून जमिनीवर मारा करणारी शस्त्र प्रणाली आहे. हे एक मॉड्युलर शस्त्र आहे जे प्रोफेशनल किट आणि मार्गदर्शन प्रणालीसह सामान्य बॉम्बचे प्रगत क्षेपणास्त्रामध्ये रूपांतर करते. काय करते, रूपांतर करते. म्हणजेच अशा आपल्या बेसिक बेसिक गोष्टीपासून म्हणजेच आपला कोणकोणते missile, Scalp cruise missile, Hammer missile या दोन मिसाईल वापरून आपल्या पाकिस्तानी शत्रूंवर काय केला आहे, हल्ला केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, शहबाज शरीफ म्हणजेच पाकिस्तानचे कोण प्रधानमंत्री यांनी जसे त्यांना माहिती माहीत झाली म्हणजे त्यांना बातमी कळाली की आपल्या पाकिस्तानी छावण्यांवर भारतीय सैन्यांनी काय केला आहे, वार केला आहे. त्यावेळेस शहबाज शरीफ काय म्हणतात बघा, आम्ही एकत्र आहोत. काय म्हणतात, आम्ही एकत्र आहोत, आम्ही पण याचे काय देऊ, प्रतिउत्तर देऊ. जर जमलं तर माझा व्हिडिओ त्या शहबाज शरीफ सरांपर्यंत पोहोचला पाहिजे. कृपया तुम्ही गलती करूच नका, कारण तुमच्यापर्यंत काय आले आहे, मिसाईल आला आहे. आता तुमचं जर तुम्हाला पाकिस्तानच पूर्ण उडवायचं असेल तर तुम्ही गोष्टी करू शकता. आमच्या प्रधानमंत्री प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी एवढ्या क्विक डिसिजनवर तुमच्या नऊ छावण्या गायब केल्या आहे. आमचं एक जरी मिसाईल तुमच्यावर जर रात्री येऊन पडलं तर तुमचा काय हालत होईल हे तुम्हाला माहित पडणार नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आपला, की आमचा काही गुन्हा नसताना म्हणजे भारत देश हा पहिलेपासून ज्यावेळेस जर आपण एकोणीसशे पासूनचा, अठराशे पासूनचा, सतराशे पासूनचा जरी इतिहास पाहिला तर काय आहे इतिहास, आम्ही भारतीय लोक तुमच्या कधीच वाटी जात नाही. म्हणजे जोपर्यंत शत्रू आपल्यावर वार करत नाही किंवा दुसऱ्यांकडून आम्हाला काही प्रतिक्रिया भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत कधीच तुम्हाला इजा पोहोचन अशी गोष्ट करत नाही. म्हणून तुम्हाला एकच मागणी आहे की पाकिस्तान्यांनो, आतंकवाद्यांनो, कृपया भारतीयांच्या जर तुम्ही दूर राहाल तर खूप चांगलं होईल, नाही तर ऑपरेशन सिंदूर सारखे तुमच्यावर सिंदूर बरसत राहील आणि तुम्हाला काय तर रक्ताचा सडा पडलेला दिसेल, जे भारतीयांना अजिबात आवडत नाही.
जरी तुमचं ऑपरेशन सिंदूर तुमच्यावर बरसलं असेल, परंतु आम्हाला कुठेतरी दुःख झालं आहे, परंतु त्या दुःखाला जर आम्हाला काही मलम लावायचं असेल तर ते तर आम्हाला करावंच लागेल, कारण की तुम्हाला भारतीयांचा पॉवर काय हा दाखवाच लागेल. म्हणून अशाच आपल्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.